आपण बघितलेलं, आपण बघितलेलं आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाला उद्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर फलटण नगर परिषदेच्या वतीने फलटण शहरात सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक विद्युत खांबावरती तिरंगा लाईटच्या विद्युत माळा सोडलेल्या असं आहेत. फलटण शहरात सर्वत्र सोडलेल्या आहेत, पण अपवाद मात्र या डेक्कन चौकात केलेला आहे. ज्या दिवंगत कैलासवासी नंदकुमार भोईटे, तत्कालीन नगराध्यक्ष फलटण पालिकेचे, यांनी स्वखर्चाने या चौकात सुशोभीकरण केलं, कोट्यवधी रुपये खर्च केला आणि फलटणला एक वैभव प्राप्त करून दिलं. अशाच भोईटेंच्या चौकामध्ये पालिकेनं नेमके काही त्यांच्या इमारतीच्या समोर, हॉटेलच्या समोर काही खांबांना, 3 खांबांना विद्युत रोषणाईपासून वंचित ठेवलेलं आहे. ते नेमकं काय कारण आहे हे समजू शकलं नाही. तर आता एवढ्या मोठ्या नेत्याला उपेक्षा सहन करण्याची का वेळ आली हे समजू शकले नाही. याबाबत फलटण पालिकेनं तत्काळ खुलासा करावा.
नमस्कार, मी विराज खराडे, शिवसेना सातारा जिल्हा समन्वयक. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त फलटण शहरामध्ये विद्युत खांबांना अतिशय चांगली अशी लाइटिंग केलेली आहे, पण सगळ्या ठिकाणची लाइटिंग बघता डेक्कन चौकामध्ये जो डेक्कन चौक सुधारण्यामध्ये कैलासवासी नंदकुमार भोईटेंचा एक अग्रगण्य भाग होता, अतिशय चांगला चौक फलटण शहराला मॉडेल म्हणून दाखवावा असा चौक तयार केलेला आहे. त्या चौकामध्ये 3 खांबांना विद्युत रोषणाई नाही, त्याचं कारण नगरपालिकेने स्पष्ट करावं. ह्या 3 खांबांना विद्युत रोषणाई का नाही?
नमस्कार, मी अनुप शाह. प्रश्न असा आहे की विद्युत रोषणाई केली नगरपालिकेने, एक चांगला उपक्रम केला, पण हा करत असताना जाणीवपूर्वक ठेवलंय की काही कारणामुळे ठेवलंय हे संभ्रम अवस्थेमध्ये आज फलटण शहर आणि नागरिक आहेत. नागरिकांना कळायला मार्ग नाही की तीनच खांबांना का रोषणाई ना केली. खरं तर कोट्यावधीचा खर्च करून ज्या व्यक्तीने या चौकाचं सुशोभीकरण केलं त्या नंदकुमार आबाजी भोईटेंच्या चौकामध्ये, त्यांची कर्मभूमीचा भाग असलेल्या चौकामध्ये असं व्हावं हे दुर्दैव आहे. आणि ह्यामध्ये जर कुणीच्या सांगण्यावरून जर हे केलं गेलं असेल तर हे चुकीचं आहे. केवळ नंदकुमार भोईटे हे राजे राजवाड्यांच्या घरात जन्माला आले नाहीत, नाईक निंबाळकरांच्या जन्माला आले नाहीत, म्हणून त्यांचा जर हे पश्चात जर कोण चुकीचं वागायचा प्रयत्न करत असेल तर हे योग्य नाही. याबाबत कदापिही सहन केलं जाणार नाही. तालुक्यामधल्या सर्वसामान्य घरात जन्माला आलेल्या व्यक्तिमत्व आहे आणि उत्तुंग काम केलेलं व्यक्तिमत्व आहे. राजकारणापलीकडे जाऊन बोलायचं झालं तर एक अजात शत्रू असलेलं व्यक्तिमत्व आहे. अशा माणसाच्या इथं असं घडणं अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये तातडीने सुधारणा करणं गरजेची माझी प्रशासनाला, नगरपालिकेला विनंती आहे. आपण यामध्ये सुधारणा तातडीने करावी.